Good morning everyone. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? आशा आहे जबरदस्त, सुंदर, आनंदी, छान असताल तुम्ही. नसताल तर राहायला पाहिजे. आजचा विषय घेऊन आलो मी तुमच्यासमोर की माणसाच्या आयुष्यामध्ये पुस्तकांचा प्रभाव किती असतो. कारण तुम्ही जेवढी क्षमता वाचनामध्ये घालताल ना, तेवढं तुमचं आयुष्य सदृढ, निरोगी आणि आनंदी राहील. आज बघा ना, तुमचा सगळ्यात जवळचा मित्र पुस्तक आहे, पण तुम्हाला ते समजायला पाहिजे. तुम्हाला काय अडचणी आल्या, समस्या आल्या, त्या सगळ्यांची उत्तरं आज भारतामध्ये पुस्तकामध्ये आहेत. पण तुम्हाला वेळ काढावा लागेल, शिकावं लागेल, समजावं लागेल. रोज निदान एक पान तरी पुस्तकाचं तुम्ही वाचलं पाहिजे आणि वाचलेल्या पुस्तकाचा दिवसभरामध्ये उपयोग केला पाहिजे. फक्त कादंबऱ्या आणायच्या, बघायच्या आणि सोडून द्यायच्या, अखंड वाचन करायचं आणि त्याचा काहीच यूज करायचा नाही, तर असं कदाचित चालणार नाही. मित्रांनो, तुम्हाला जर वाटतं तुमचं आयुष्य सुंदर झालं पाहिजे, आनंदी राहिलं पाहिजे, समाधानी झालं पाहिजे, तुमच्या आयुष्यामधनं क्लेश गेला पाहिजे, रोज पुस्तकाचं एक पान वाचा आणि त्या वाचलेल्या पानाचा आयुष्यामध्ये विचार करायला शिका, यूज करायला शिका, बदलाव करायला शिका. पुस्तक वाचल्याने मानसिक शक्ती वाढते, सकारात्मक एनर्जी वाढते. काय केलं पाहिजे आणि काय नाही केलं पाहिजे हे तुम्हाला बरोबर कळायला लागतं. शिवखेरेंचं यश तुमच्या हातात. मी दुसरीला असताना पुस्तक वाचण्याचा प्रयत्न केला, पण त्यावेळेस मला काही कळालं नाही. मग सहावीला माझ्या ग्रंथपालाकडनं मी ते पुस्तक घेतलं आणि त्याला मी वाचण्याचा प्रयत्न केला. भरपूर अशी उदाहरणं शिवखेरेंनी त्या पुस्तकात दिले आहेत. त्यानंतर मी स्वामी विवेकानंदांचं जीवनचरित्र वाचलं की त्यांचे वडील त्यांना कसे ट्रीट करायचे, आई त्यांना कशी ट्रीट करायची. बायोग्राफ्याने ना माणसाच्या आयुष्यामध्ये प्रभाव भरपूर पडतो. तुम्हाला वाटतं ना तुमचा मुलगा ज्यांच्यासारखा बनला पाहिजे, तुम्ही त्यांच्यासारखे बनले पाहिजेत, अशा माणसाची biography म्हणजेच आत्मचरित्र वाचायला शिका. अब्दुल कलामांचं विंग ऑफ the fire, अग्निपंख नावाचं पुस्तक ज्यावेळेस मला माझ्या ग्रंथपालाने वाचायला दिलं, खरंच सांगतो एवढं आउटस्टँडिंग पुस्तक आहे नाही. त्यामध्ये अब्दुल कलाम घडले कसे, त्यांनी ग्रोथ कशी केली, त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अडचणींवर मात कशी केली. एक प्रसंग मला आठवतो अग्निपंखामधला. अब्दुल कलामांना शिकायचं होतं, पैसे नव्हते, बहिणीकडे रिक्वेस्ट मग केली आणि त्यावेळेस बहिणीतनं कानातलं विकलं आणि अब्दुल कलामांना परीक्षा फीस भरण्यासाठी पैसे दिले. एवढा 18 विश्व दारिद्र्य असणारा माणूस या देशाचा राष्ट्रपती बनतो. बघा ना किती चमत्कार आहे पुस्तकामध्ये. मित्रांनो, ज्यावेळेस राष्ट्रपती भवनामधनं त्यांचा निरोप समारंभ होता, 5 वर्षाची कारकीर्द त्यांनी भारताच्या इतिहासात नोंदवली आणि ज्यावेळेस त्यांना घरी जायचं होतं, त्यांच्यासोबत फक्त पुस्तकांची अलमारी होती. असे होते आमचे अब्दुल कलाम राष्ट्रपती महामहिम.
तुम्हाला वाटतंय ना, तुम्हाला ज्या माणसासारखं बनवायचं त्या माणसाची पुस्तकं वाचायला शिका. तुमचा मेंदू तल्लख होईल. तुम्ही काय केलं पाहिजे, कुठं लक्ष दिलं पाहिजे, ऑर्गॅनिक कसं राहिलं पाहिजे हे तुम्हाला शिकायला मिळेल. मित्रांनो, तुमच्या आयुष्यामध्ये ज्या माणसाचा प्रभाव तुम्हाला पाहिजे ना, त्या माणसासारखं तुम्हाला बनायचं आहे ना, त्या माणसाचे पुस्तक वाचा. मध्ये काही दिवसाआधी मी राजीव दीक्षितांचं पुस्तक वाचलं ऑर्गॅनिक शेती संदर्भात. एवढं छान पुस्तक आहे ना, आता फक्त त्याला इम्प्लिमेंट करायचं राहिले. मित्रांनो, पुस्तकं हा जीवनाचा भाग आहे. तुम्ही काय फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबवर मित्र सापडतायत, चॅटिंग करून त्यांचा तुम्ही प्रयत्न करतायत, फॉलोअर्स आणि लाईकची वाटो घंटो तुम्ही बघत बसताय, कोणीतरी लाईक केलं पाहिजे, कोणीतरी कमेंट केलं पाहिजे, कोणीतरी माझं स्टेटस ठेवलं पाहिजे. कशाला असले आगडबम इच्छा घेऊन ठेवताय मनात? खरे मित्र तुमचे पुस्तक आहेत, ह्या पुस्तकाला वाचा, समजा आणि मग बघा तुमच्या आयुष्यामध्ये कसं परिवर्तन यायला लागलं. ज्या दिवशीपासून मी पुस्तक वाचायला लागलोय ना, कुठं भांडायला पाहिजे, कुणाबद्दल कसा विचार केला पाहिजे, हे सगळं समजायला लागलं. खरं तर शांत कसं राहायचं, डोकं शांत ठेवून विचार कसा करायचा, हे मला पुस्तकं वाचल्यापासून कळायला लागलं. त्यासाठी मित्रांनो, आयुष्यात काही करा किंवा अथवा ना करू, रोज एक पान तरी तुम्ही पुस्तक वाचण्याचा प्रयत्न करा. तुमच्या आयुष्यात जर भांडणं होत असतील, तंटे होत असतील, आपापसामध्ये तुमचं पटत नसेल, तर त्यासाठी मार्ग आहे एकमेव पुस्तक. रवींद्रनाथ टागोरांची मी ज्यावेळेस biography वाचायला सुरुवात केली तर खरंच कळालं की हा माणूस किती आनंदी होता, किती छोट्या छोट्या गोष्टीचं विश्लेषण करायचं. ज्यावेळेस महात्मा गांधीजींची biography मी हातात घेतली वाचायला, हा माणूस किती जिद्दी होता आणि कसं करून दाखवलं ते तुम्हाला महात्मा गांधीजींच्या आत्मचरित्रातनं शिकायला मिळेल. तुम्ही शिका, प्रयत्न करा. आणि काही दिवसाआधी तर मी भारतातल्या सोडा विदेशातल्या लोकांच्या सुद्धा आत्मविश्वासाच्या कथा वाचायला सुरुवात केली. इंग्रजी पुस्तकं आहेत, थोडा अर्थ कळायला संघर्ष करावा लागला, पण इंग्रजांचे जे पुस्तकं आहेत, तिथले जे ग्रेट माणसं आहेत, त्यांचे पुस्तक वाचल्यानंतर खरंच कॉन्फिडन्स वाटतो. धीरूभाई अंबानीची जीवनी मी पढत होतो की एका छोट्याशा गुजरातसारख्या गावामधनं आलेला हा माणूस आज रिलायन्ससारखी इंडस्ट्री भारतामध्ये उभा केली आहे. त्या माणसाने उपाशी तापाशी राहून आदन आमन सारख्या देशामध्ये उंच गगन भरारी घेतली. आपलं पोरगं गावाच्या बाहेर निघायला गेलं, शहराच्या बाहेर निघायला गेलं, मम्मी पप्पा काका तात्या लगेच फोन, कुठे पिलू, घरी ये. समाज खराब असतो, लोक खराब असतात, जग खराब असतं. काहीच खराब नसतं. धीरूभाई अंबानी गेली असते का मग बाहेर?
त्या काळामध्ये आजपासून 60 वर्षाआधी, 70 वर्षाआधी त्या काळात भारताच्या बाहेर जाऊन तिथं धंदा करणं ही गोष्ट त्यांना कशी सुचली असेल, याचा जीवनाचा थरारक प्रसंग धीरूभाई अंबानी यांच्या biography त दिलेला आहे. वेळ मिळाला तर कदाचित मित्रांनो ही पुस्तकं वाचा आणि स्वतःचं आयुष्य आउटस्टँडिंग आणि सुपर बनवण्याचा प्रयत्न करा. काय नाही शिकवत पुस्तकं माणसाला. आजच्या यूट्यूबच्या जमान्यामध्ये, फेसबुकच्या जमान्यामध्ये जर तुम्ही थोडंसं लक्ष हे पुस्तकांवर दिलं, पुस्तकांवर प्रेम करायला शिकला. अहमदनगरमध्ये भिल्लार नावाचं एक गाव आहे, पुस्तकांचं गाव म्हणतात. तिथं जागोजागी लोकांनी काय केलं, लायब्ररी तयार केल्या. तर प्रत्येक घरोघरी, प्रत्येक जागेवर कॉर्नर लायब्ररी केली, कारण त्यांना वाटतं की त्यांचे भविष्य चांगले घडले पाहिजे, त्यांची मुलं जास्त घडले पाहिजे. त्यामुळे काही असो न असो तुमच्या पालकांना, तुमच्या मुलांना, तुमच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं वाचण्याची गोडी लावा. तुम्ही त्यांच्यासमोर वाचायला बसले की त्यांना इंटरेस्ट येईल. हळूहळू गोष्टीमधनं शिकवा. छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र तुमच्या मुलाला वाचायला द्या. महाराज 14व्या वर्षी, 15व्या वर्षी किती चांगला पराक्रम करत होते, कसे जगले, कसे राहिले, कसे वागले, कशी नीती त्यांची होती, हे तुमच्या मुलांना कळू द्या. महाराणा प्रतापांची biography त्यांना वाचायला द्या. हळदी घाटीचं कसं युद्ध झालं, महाराणा प्रतापांचा घोडा कसा होता, त्यांनी त्यांच्या आयुष्यात कसा संघर्ष केला, कसे पळाले, कसे झडले, कसे लढले, हे ज्यावेळेस तुम्हाला त्या मुलांना शिकवायचं असेल तर मला वाटतंय कदाचित पुस्तकं असणं गरजेचं आहे. आणि पुस्तकं वाचल्याने माणसं घडतात, प्रगती होते, त्यांच्या आयुष्यात बदल येतो. त्यामुळे मित्रांनो, कमीत कमी एक पान मला रोज वाचायचं आहे. महिन्यातनं मला एक पुस्तक संपवायचं आहे. 12 वर्षभरातनं 12 जर पुस्तकं वाचली, मग 5 वर्षात 12 पंचे 60 पुस्तकांची लायब्ररी तुमच्या डोक्यात येते. अर्थकरण कळायला लागतं, गुंतवणूक कळायला लागते, समाज जीवन कळायला लागतं, लोकांचं नेचर समजायला लागतं. बोलण्यामध्ये उतार चढाव कसा असला पाहिजे, कुठं आवाज वर गेला पाहिजे, कुठं खाली गेला पाहिजे, याचं सखोल नॉलेज पुस्तकात दिलं. त्यामुळे मित्रांनो, पुस्तकं काढा, जीवन बदला. आयुष्याला सार्थक बनवायचं असेल तर आज वेळ आहे, आज सगळा स्वाभिमान तुम्ही स्वतःजवळ ठेवा आणि घरामध्ये पुस्तकं वाचण्याची सवय तुम्ही विकसित करा. मित्रांनो, मला एवढं तळमळून तुम्हाला याच कारणामुळे सांगायचे की पुस्तकाने माझ्या आयुष्यात बदल घडवला, मला वाटतं तुमच्या आयुष्यात घडवला पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुमचे कमेंट्स, तुमची मतं माझ्यापर्यंत कळू द्या, जेणेकरून मी तुम्हाला मदत करू शकेन. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत शांत पद्धतीने ऐकला त्यापासून खरंच मनापासून धन्यवाद. Thank you very much. Have a nice day.